बातमी आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून आमदार रोहित पवार यांच्या समर्थनात करण्यात आलेल्या घंटानाद आंदोलनाची. शरद पवार गटाचे नेते आमदार रोहित पवार यांची नुकतीच ईडी मार्फत चौकशी करण्यात आली. या चौकशीमुळे संपूर्ण राज्यभरात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आक्रमक झाला असून गेल्या 2 दिवसांपासून राज्यभरात ठिकठिकाणी तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येत आहे. रोहित पवार यांच्या समर्थनात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरून भाजप सरकारचा निषेध नोंदवत आहेत, ज्याचे पडसाद पिंपरी चिंचवड शहरांमध्ये देखील उमटलेले पाहायला मिळत आहेत. गुरुवार दिनांक 1 फेब्रुवारी रोजी पिंपरी चिंचवड शहरात देखील आमदार रोहित पवार यांच्या समर्थनात शरद पवार गटाकडून घंटानाद आंदोलन करण्यात आलं. पिंपरी चिंचवड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोर मोठ्या संख्येने राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांकडून निदर्शने करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस शहराध्यक्ष तुषार कामठे यांच्या नेतृत्वात मोठ्या प्रमाणात सरकारविरुद्ध घोषणाबाजी देण्यात आली. त्याचबरोबर शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांकडून रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. मात्र पोलिसांनी शहराध्यक्षांसह कार्यकर्त्यांना ताब्यात घेत रास्ता रोको आंदोलन थांबवलंय. पाहुयात.
वेळेला सुद्धा ही यात्रा होती, शेतकऱ्यांच्यासाठी यात्रा होती, ही यात्रा तरुणांसाठी होती, तरुणांना रोजगार मिळवण्यासाठी ही यात्रा होती. कापसाला, शेतकऱ्यांच्या कापसाला हमी भाव मिळावा, शेतकऱ्यांच्या पिकांना हमी भाव मिळावा यासाठी ही यात्रा काढली गेली होती. आणि आता जर पाहिलं गेलं तर या यात्रेच्या माध्यमातून कुठंतरी रोहित दादा एक नवीन क्रांती घडवून आणतात का काय, या क्रांतीची भीती, या क्रांतीची भीती या भाजप सरकारला वाटली आणि या भाजपने ही क्रांती थांबवण्याचा प्रयत्न केला. पण हे रोहित दादा पवार पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतायत. रोहित दादा कोणाच्या बापालाही घाबरणार नाही. या ठिकाणी मी तुम्हाला ठामपणे सांगतो की रोहित दादा कोणाच्याही बापाला पण घाबरणार नाही. रोहित दादा सगळ्यांना पुरून उरतील. गेल्या 24 तारखेला सुद्धा रोहित दादा हे ईडीच्या कार्यालयामध्ये गेले होते आणि ईडीच्या कार्यालयामध्ये जाऊन सुद्धा त्यांनी जेवढी माहिती, पूर्वक माहिती, व्यवस्थित माहिती सरकारला दिली, तरी सुद्धा सरकारने ईडीच्या कार्यालयाने त्यांना 1 तारखेला परत पुन्हा बोलवण्याचा प्रयत्न केला. मी या ईडीचा आणि सरकारी यंत्रणेचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो.
दिल्लीपासून गल्लीपर्यंत जो यांना विरोध करतो त्यांना यांनी फक्त ईडी, सीबीआय आणि बाकी सर्व सरकारी यंत्रणेचा वापर करून त्यांना खच्चीकरण करण्याचं, त्यांच्या विरोधात आवाज न उचलण्याचं हे जे यांचं मोगलाई धोरण आहे, या सर्व मोगलाई धोरणाचा राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने मी निषेध करतो. खरं तर रोहित दादांनी जी संघर्ष यात्रा काढली त्या यात्रेमध्ये युवकांचे प्रश्न घेतले, बेरोजगारीचे प्रश्न घेतले, महागाईचे प्रश्न घेतले. शिस्तीने मोर्चा निघाला. पुणे ते नागपूर 800 किलोमीटर हा शिस्तीने मोर्चा निघाला. लोकांचा प्रचंड उत्साह त्या मोर्चाला होता. चांद्यापासून बांद्यापर्यंत लोकांशी त्यांनी संपर्क केला, त्यांची मतं जाणून घेतली आणि या सरकारचा त्यांनी सर्व खोलखोल करत त्यांचा सगळा कट्टा चिट्टा तिथं बाहेर आणला. त्याच गोष्टीत त्याचा धसका मनात घेऊन रोहित दादांची गळचेपी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी या रंगा बिल्लाच्या सरकारने करून होत आहे. खर तर महाराष्ट्रामध्ये जसं आमच्या शिवसेनेचा पक्ष फोडला तसं आमचं राष्ट्रवादी पण फोडली. हे लोक सांगतात की हम लोग अब 400 पार करेंगे अध्यक्ष, परंतु जर तुमची एवढी हवा असेल, तुमचं 9 वर्षातलं एवढं काम असेल, तर तुम्हाला दुसऱ्या पक्षाचे उमेदवार परत पक्षात घ्यायची गरज काय वाटते? द्या ना पानटपरीवाल्याला तिकीट. आदरणीय पवार साहेबांनी रिक्षावाल्यांना, उद्धव साहेबांनी रिक्षावाले, पानटपरीवाले, तुमच्या माझ्यासारख्या मोलकरणीची मुलं, शालेय शिक्षक या सर्वांना आमदार केलं, खासदार केलं, मंत्री केलं. परंतु या भाजपला आयते माणसं पाहिजेत. जर त्यांची खरंच अच्छे दिन असते, त्यांचा करिश्मा असता, त्यांनी या 9 वर्षात जर काम केलं असतं तर त्यांना ही दुसरी पक्ष फोडून माणसं घ्यावीशी वाटली नसती.
आज रोहितदादासाठी ते उभे आहेत, आमच्या नेत्यासाठी ते उभे आहेत. हे मी आज त्यांना सांगू इच्छिते की रोहितदादाच्या मागे जी ईडी लावली आहे ती ईडी नसून ती येडी आहे. येडी रे येडी, भले भल्यांना ठोकली बेडी. ही आज गणित गल्ली बोळात जाणारी मुलं सुद्धा असंच म्हणतात आहे. सगळ्यांच्या तोंडात फक्त ईडी आहे, ती ईडी नसून ती फक्त वेडी आहे, असंच आम्ही फक्त म्हणतोय.
माननीय आमदार रोहितदादा पवार यांची जी ईडीची चौकशी चालली, तथाकथित जो कधी घोटाळा झालाच नाही अशा फायली उघड केल्या आहेत व त्याची चौकशी ईडीने लावलेली आहे. आज आपल्याला सांगू इच्छितो, सीबीआय असेल, आर्थिक गुन्हे शाखेचे ज्या फाईल रिपोर्ट असतील त्यांनी रोहितदादांच्या फायली ह्या क्लोज केल्या आहेत. त्यांनी फायली बंद केल्या असताना ईडीने त्या फायली पुन्हा चौकशीला घेतलेल्या आहेत. म्हणजे एखादा युवा आमदार जेव्हा आपल्या युवकांचे, महिलांचे, शेतकऱ्यांचे, महापालिकेशी निगडीत असतील, ग्रामीण भागाशी निगडीत असतील असे प्रश्न घेऊन सरकारला जाब विचारतो, त्या टायमाला त्याचा आवाज दाबण्याचं काम या फडणवीस सरकारमध्ये केलं जातंय.
आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून माननीय युवा आमदार रोहितदादा पवार यांना जे ईडीच्या चौकशीला बोलवले, जे तथाकथित घोटाळा त्या ईडीने काढलेला आहे, जेणे की सीबीआय असेल, तुमचा आर्थिक गुन्हे शाखा असेल, यांनी त्याचा क्लोजर रिपोर्ट हा ईडीला पाठवला असूनही फक्त युवकांचे प्रश्न, माता भगिनीचे प्रश्न, बेरोजगारी, MIDCचा विषय असेल, शेतकऱ्यांचा विषय असेल, हे विषय घेऊन माननीय युवा आमदार रोहितदादा पवार हे सरकारला नको नको केलेलं आहे, प्रश्न विचारून त्यांना भंडवलेला आहे. माझ्या सामान्य जनतेचा आवाज ते विधान भवनामध्ये मांडत आहेत, म्हणून त्यांना जाणीवपूर्वक या ईडीच्या चौकशीला बोलवलेलं आहे. आज तुमच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो, आज फक्त रस्ता रोको राष्ट्रवादीने केलेला आहे, पण येणाऱ्या 2024 मध्ये ही सामान्य जनता ज्यांचा टॅक्स रूपी पैशाची उधळपट्टी या भाजपने केलेली आहे, त्यांना लोक नक्कीच नाकाबंदी मतदानाच्या रूपात देतील, हे आज आपल्याला ठामपणे सांगू इच्छितो.
तर महानगरपालिकेची देखील चौकशीसाठी तुम्ही काय मागणी?
आज मुंबई महानगरपालिकेच्या 65,000 कोटीच्या ठेवी या प्रशासनाने तो मोडल्यात. प्रशासन म्हणजेच या भाजप सरकारने मोडलेल्या आहेत. त्या धर्तीवर काल आमच्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला 550 कोटीचं नव्याने कर्ज काढण्याची परिस्थिती या 5 वर्षामध्ये ओढवली आहे. जेणे की अजितदादा पवार यांची सत्ता जेव्हा गेली तेव्हा भाजपच्या हातात सत्ता आली असताना आयुक्त श्रवण हर्डीकर यांच्या ताब्यामध्ये 4,000 कोटीच्या ठेवी होत्या, पण या 5 वर्षामध्ये त्या ठेवी मोडण्याचा उपक्रम आणि हा विकास या भाजपने केलेला आहे, या स्थानिक आमदारांनी इथे केलेला आहे. स्थानिक आमदार व त्यांचे नातेवाईक यांनी 4,000 कोटी माझ्या कर रुपये पैशातनं जे जमा झाले सामान्य लोकांचे, त्याच्यावर घाला घालण्याचं काम या स्थानिक आमदारांनी केलं.
जे सरकारच्या विरोधात आहेत त्यांची मुद्दामून चौकशी केली जाते.
100% मी आज आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, जे महाविकास आघाडीचा घटक आहे त्या महाविकास आघाडीच्या घटकांना मनस्ताप देण्याचं काम हे भाजप सरकारने चालवलेलं आहे व त्याला आम्ही कधीही खतपाणी घालणार नाही. तुम्ही कितीही गुन्हे दाखल केले, किती ईडीच्या चौकशी लावल्या किंवा स्थानिक याच्यावर आम्ही युवक महिला बाजारवाडीला कितीही तुम्ही सतवलं, आम्ही अजिबात भिणार नाही. आम्ही पाहिजे असेल सामान्य जनतेचा आवाज उठवण्यासाठी आम्हाला जेलला जायला लागलं तरीही त्याच्यामध्ये आम्हाला काही एक अडचण येणार नाही. आम्ही सदैव महाविकास आघाडीच्या माध्यमातून जे चुकीचं काम चाललंय त्याच्या विरोधात आवाज उठवण्याचं काम करणार आहोत.